आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
सध्या सोशल मीडियावर घिबलीचा ट्रेंड जोरदार सुरू असून सर्वच जण या ट्रेंडला फॉलो करताय. सामान्यांपासून ते राजकारणी, सेलिब्रिटी, लहान मोठे सर्वच जण या ट्रेंडचे दिवाणे झालेत. परंतु हाच ट्रेंड मात्र काही लोकांसाठी मात्र डोकेदुखी ठरलाय. या घिबलीचा वापर करत सायबर चोरांनी मोठा घफला केलाय. घिबली ट्रेंडचा फायदा सायबर गुन्हेगारांनी घेतलाय, ज्यामुळे अनेक लोकांच्या बँक खात्यांमधील कष्टाच्या कमाईची रक्कम गायब झाली. तंत्रज्ञानाच्या मदतीनं अनेकदा मजेशीर ट्रेंड सुरू होतात, त्यातूनच घिबली हा ट्रेंड सुरू झाला. यामध्ये घिबली स्टाईलनं फोटो तयार करण्यासाठी अनेकजण फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामवर आलेल्या लिंक ओपन करतात. या लिंक क्लिक करताच सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यामध्ये हे नागरिक अडकतात. सायबर गुन्हेगारांनी मेक अ घिबली फोटो याची लिंक पाठवून नागरिकांना फसवणं सुरू केलंय. या लिंकवर क्लिक करताच त्यांना बँक खात्याची आणि मोबाईल फोन माहिती विचारली जाते. अनेकजण या फसवणुकीच्या जाळ्यात अडकलेत. या युजर्सच्या बँक खात्यातून थोड्या वेळातच पैसे गायब होण्याच्या तक्रारी नागपूर पोलिसांकडे दाखल झाल्या. फेसबुक, व्हॉट्सॲप, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर पसरलेली ही लिंक नागरिकांना आकर्षित करत आहे आणि अनेकजण त्यातून फसून खात्यातून पैसे गमावत आहे. यामध्ये केवळ बँक खात्याची माहिती नाही, तर काही घटनांमध्ये सायबर गुन्हेगारांनी मोबाईल नंबर हॅक करून खात्यातून पैसे काढण्याचं काम केलंय. नागपूर पोलिसांनी नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका आणि बँक खात्याची संवेदनशील माहिती कुणाला देखील देऊ नका, असं पोलिसांनी म्हटलंय. सायबर गुन्हेगारांचा वाढता धोका लक्षात घेताच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.